शेवटी वस्तुस्थिती ही मांडणं ही एक आपण किती सत्यता मांडतो हे सुद्धा प्रत्येकाला समजलं पाहिजे. आणि याच्यामध्ये पोलीस कुठं असणं हे सगळ्यांबरोबरच पोलीस असतात. जे काही आज आपण पाहतो की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सभागृहामधले जे लोक आहेत त्यांच्याबरोबर असतातच, पण त्याची वस्तुस्थिती कुणीतरी एखाद्या चिल्लर लोक जे असतात ते कुठेतरी व्हिडिओ आपल्याला पाठवतात आणि त्याची आपण शहानिशा न करता आपण जे पोस्ट करतो याचं काही लोकांना समजलं पाहिजे, भान पाहिजे की कुठला व्हिडिओ आहे, काय आहे. शेवटी प्रशासन आहे प्रत्येक ठिकाणी. आज ते फुटेज कुणी मोबाईल काढण्यापेक्षा आज अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत. आज असे काही तुरळकच भाग असतील ग्रामीण भागामध्ये की कुठं CCTV footage नाहीत. आणि पोलीस प्रशासन म्हटलं की त्याचं अगदी मोबाईल टावर लोकेशनपासून असतं की कोण कुठं होतं आणि काय होतं. आज मी जरी कुठल्या आता तुमच्याबरोबर असलो आणि एखादा मोबाईल टावर लोकेशन एखाद्या प्रशासनाने पोलिसांच्या अधिकृत जर काढायचं म्हटलं तर ते लोकेशन समोर येतं. त्यामुळे असे आरोप कोणीतरी एखादे चिल्लर लोक या ठिकाणी सांगतात आणि ते तिथं कुठेतरी टाकतात, म्हणून तुमच्या ह्या स्टेट लेवलच्या मीडियापर्यंत जातं. पण त्या नगरच्या जनतेला सगळं श्रुत आहे, कोणाला उमेदवार नाहीत आणि उमेदवार नसताना अशा काहीतरी उगाच कल्ला पुकार करायचा आणि कल्ला करून गल्ला भरायचा, आता दिवस ते संपलेले आहेत, ते फार वर्ष झाले त्याला, तर ते विषय संपून गेलेला आहे. पण कुठंतरी अशा या अशा गोष्टींना आता बळी पडत नाही. तो काळ होता पूर्वी अशा गोष्टीवरती लोक मतं द्यायची, पण आता तो विषय सगळा संपून गेलेला आहे. त्यामुळं यांची आरोप करणाऱ्यांची पात्रता ही काय ही सुद्धा म्हणजे संशोधनाचा भाग आहे. तर मला वाटतं त्याच्यामध्ये काय ते आणि पोलीस स्वतः ते कर्मचारी असतात, त्यांना वरिष्ठ आहेत आणि विचारणारे आहेत. ते आरोप करत असताना एखादा व्हिडिओ टाकत असताना माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जर तुमची दिशाभूल करत असतील आणि पोलिसांवर जर आरोप करत असतील तर महाराष्ट्र सरकारच्या पोलीस विभागाने या अशा लोकांवरती कायदेशीर गुन्हे देखील दाखल केले पाहिजेत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.